बारामती मध्ये आज एक अभिमान यात्रा सुरू होते योगेंद्र पवार यांची त्यांनी काय म्हटलं तुमचा आशीर्वाद घ्यायला येणार आहेत ते तू ये बाबा योगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे या तुम्हाला सगळ्या माहिती तुम्हाला तर काय होतं खूप सगळे वाईट मिळत नाही असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय त्यांनी असं सुरू होतं मला काय घेणे देणे जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्यापर्यंत करतो समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे ते एक तिसरी आघाडी अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एमआयएमनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे पाच सहा जागा त्या सात आठ जागा काही जाहीर केल्या आता काय झालेलं आहे सगळ्यांनाच आमदार व्हायचंय तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दबडता कामा वयस्कर लोकांना वाटते ही आपली शेवटची संधी आहे गाणं टाका मला आणि मधले म्हणतात आम्ही किती <laughs> दिवस मुंबईतले नुसतं लोक काय असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला ना लागलेलं आहे अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही तो त्याचा अधिकार आहे तो संविधानाने घटने दिलेला आहे शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचे काम करतील परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेला योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारे काम कारण आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहे त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या